FIR आजच्या आजच्या आज FIR नोंद करा त्याची.
त्याला
कोण आहे तो कंत्राटदार शोध. हात लावायचा नाही. वर बिजली का होल्ड लिहिलेला असतो 360 व्होल्ट, त्याच्यावर चढून तिने केलेलं आहे ते केबली. भांडवलदारांचं राज्य आहे. आमचं सांगताय तुम्ही, उलट जाऊया आता.
बापू.
साहित्य तेच वापरणार
नाही, आहे की बरं आहे.
किती झाले मुद्दे?
चार.
इन्शुरन्स लिहिला पोरांच्या आउटसोर्सवाल्यांचा,
Outsource employee safety equipment and insurance.
All safety आणि इन्शुरन्स इन्क्लुडेड. आता किती झाले मुद्दे? 4.
तीन झाले. एक ते नवीन कनेक्शन स्मार्ट मीटर त्याचा, त्यानंतर दुसरा आउटसोर्स एम्प्लॉईचा, no permission to illegal cable on HT and LT line.
घ्या आता त्याच्या खालचा आकडा सांगा, किती नंबर येतो, किती आता आकडा नंबर किती?
नंबर कितवा?
चौथा, चौथा.
चौथा आकडा घ्या. इथं सगळी जी गाडी तर आहेत का नाही, इकडं इकडं कनेक्शन दिलेली तुमच्या 10 गावामध्ये, त्याला कनेक्शन डांबावरनं घेतलं डायरेक्ट तारेला. परवानगी आहे तुम्हाला?
नाही, वायरी बी गोळा करून नाही परवानगी.
माझा ऐका जरा, माझा ऐका. हे बैलगाडीवाले आणि तोडणीवाल्यांना सगळ्यांना बेकायदेशीर कनेक्शन, त्याला मिरजेवाल्याला फोन लावून आत्ताच्या आत्ता सांगायचं, सगळी पकडा. मुद्दा नंबर किती? आणि तुमच्या अंडर ते चालेल.
सध्या गोळा करून आणले.
तुम्ही त्यांना मदत केल्या, ऐका
आपण हुक एकच द्यावं.
असं होईल.
जरा थांबा, नाही असं नाही होईल, नाही यांनी मदत केली त्यांना की घ्या लाख आकडे टाकून आमचं काय तुम्हाला संमत आहे. घ्या
नाही, असं आम्ही एकाला पण देत नाही, तर आम्ही कसं लिहिणार त्या?
आप्पा दोन तीन नाही, मी वायरा धावतो गोळा करून आणून ठेवले त्या
आम्ही
मी काय म्हणतो ऐका जरा
मागाय.
कुणाला देतच नाही असं संबंध.
थांबा ना, मुद्दा लिहा त्यात
अजून आहेत ना,
आहे ते आपण आणणार.
किती नंबरचा मुद्दा. अहो घरातली वायर इकडे धरली आणि तिकडे झाली का नाही, 4-4 लाख दंड केला तुम्ही.
अजून
आता कोणाला दंड करायचा?
अहो आम्ही नाहीच करत टाकतो ना, नो हुक फॉर बैलगाडी.
नाही नाही धरा ना मुद्दा धरा आता. पण नो हुक्स नाही, नाही आता हाय हुक्स. पंचनामा करा तुम्ही, घ्या, मला काय मी देणार नाही.
द्या तसं मग आम्हाला.
हे बघा असा प्रश्न आहे, RTO न गाडी माझी पकडल्यावर मी तक्रार दिल्यावर तो पकडतो का?
अहो काका कसं काय आम्हाला
तुम्ही कारवाई करायची डायरेक्ट. समजा माझी नो पार्किंग मध्ये गाडी आली, वाट बघतो का तो?
तुमचे काम आहे, ड्युटी आहे.
नाही बघ, त्याला सिस्टीम आहे ती.
नाही होय.
तसं आता ही सिस्टीम आहे, काही संबंध नाही आमचा अर्जाचा. आता किती वर्ष झालं गणराज्य, 76वा गणराज्य दिन आहे, 75 वर्ष झाली. आम्ही का द्या तुमचं द्या तुमचं, काय देऊ आमचं, आम्ही काय देऊ?
विद्युत इन्स्पेक्टरचं काम आहे ना ते बघणं, इन्स्पेक्शन करणं.
डाम किती ठिकाणी कोलमडलेत येताना बघितली तुम्ही, वाकडं झालेलं तुमच्या तिथं
लय
बोरगावात, तुमच्या लाईनला कल्ल्यात वळंब्यात नाही किती लाईनला आहेत,
बेमाप आहे. बेमाप आहे.
आहेत का नाही?
बोल की आहेत का नाही?
ट्रान्सफॉर्मरला फीज आहेत का तुमच्या?
नाही नाही.
ट्रान्सफॉर्मर फिजा नाही, त्या दारं नाही ती.
या मुद्दा. बेकायदेशीर तुम्ही इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरचे सगळे उल्लंघन करून ट्रान्सफॉर्मरची तुमची सगळी सिस्टीम चालू आहे, पेटी दारं नाही, फिजा. लिहा ना माझा मुद्दा.
मला एकदा आम्हाला कायदे पालनच दाखवायचं आहे गांधीजींचं. ती सगळं पेटी खुळखुळा झालेला आहे, तरी तुम्ही हात घालता आणि काम करता.
आणि घालता.
हा, फिजाच्या ऐवजी काय घातलंय?
आकडे घातले, आकडे घातले वायर.
आकडे. आहे का परवानगी? द्या त्या. फिजाच्या ऐवजी आकडे त्यातच घाला सब क्लॉज.
अहो नाही, कुठे घातलाय सर?
फिजाच्या ऐवजी किती ठिकाणी दाखवू?
सगळी ठिकाणी.
फ्यूज फिजा काय घालणार आहे?
किती ठिकाणी दाखवू?
फिजा म्हणजे तारा होत्या ते
तारा
तारा.
लाईन म्हणतात त्याला.
ताराच ताराच असते ना
त्यालाच आकडा म्हणतात ते.
फ्यूज
फिजा असतात का असं तारा घाल, आकडा घालतो?
तारा घालतो.
तारा
फिजा नसते त्या.
फिजा नाही त्या.
जिथं पिझ्झा का बरं पिझ्झा का नाही?
नाही तेच तर.
ते नाही.
नाही शिल्लक नाहीत का? थांबा थांबा.
शिल्लक नाही.
हा, फिजा शिल्लक.
शिल्लक नाही म्हणून ते.
फ्यूज द्या काल परवा दिले.
अहो मॅडम, पिस्तार म्हणजे अशी घालायची म्हणते ते ना, आपण आकडा घालतो ते आकडा त्याला म्हणते हो मॅडम.
हा, कायद्यात कुठला आहे नियम दाखवा. विद्युत वितरण नियामक
हा
ती किटकॅट म्हणते
आयोगमध्ये फिजा
बघा आता आहे.
डायरेक्ट, आम्ही पिस्तार म्हणतो हो.
नसल्यावर ना तो काळा आकडा घालायचा.
महेश, तुमचं काय आहे ते लिहून द्या. मग तुम्हाला जर का वाटत असेल की नाही ऑफिसला
लिहून काय द्या? लोकशाही किती वर्ष झाली?
मी कसं लिहून द्या साहेब, त्याला विचारते आम्ही सांगतो.
आता आहे का? अहो आता 20 बॉक्स, 20 बॉक्स आता रिपेअर केल्यात आहे ऑफिसला.
हा, तुम्ही पंचनामा करा ना. नाही नाही नाही, आम्ही सांगितलं आग लागली आहे.
या ऑफिसला 20 बॉक्स आता रिपेअर केलेत, चांगलं खणखणीत केलेत, जे खराब होते ते.
फिजाच नाही त्या तर ती मी काय
काय अहो, काय तर उमेश केल्यात का नाही? केल्यात की मग काय उगाच
केले ते.
फिजा आहेत का?
काय खोटं काय बोलायचं
थांबा,
तुम्ही करून काय होतंय?
उगाच?
तुम्ही घेता कॉन्ट्रॅक्टर काम करून.
ए जरा थांबा, मुद्द्यावर जावा.
आणि त्यांना विचारून, तुम्हाला विचारून ट्रान्सफॉर्मरचे बॉक्स बदललेत ना.
बदलले ते.
हा, मग बॉक्स आत्ताच बसले, 15 दिवस झाले, महिना झाला.
त्याच्यानंतर बदलायचे बदल, ऐका ऐका, पुढला मुद्दा बदलले ठीक आहे, बदललेल्या ह्याच्यात नवीन आहे, पण बदललेल्या नसलेल्या लोंबकाळलेल्या किती आहेत की जिथं फिजाच्या ऐवजी आपण तारा वापरतो?
हा.
माहिती
किती आहे ते साधारण 8-10?
असतील मॅडम.
हा, हे तुम्ही बघा साईटवर जाऊन. ते सांगून सांगून त्याचा घसा बसलाय की साहेब आहे आम्ही ताराच घालतो डायरेक्ट. फिजा लागतात ना त्याला, फीज का लागते सांगा मला आता. वीज नियामक आयोगाच्या तरतुदीला का लोड जास्त आल्यावर काय व्हावा?
जाओ.
फीज जावावी. आता कशा जाणार सांगा बरं?
नाही आपण
मनगटाकडे
तुमच्याकडे फ्यूज शिल्लक नाही, ती त्यांची दुखणे आहे.
नाही, फ्यूज कुठे दिलेत की कोणाला? कोणा शिल्लक कोणाकडे नाही आहे ऑफिस फ्यूज वायर सगळे.
दिले दिले आहे. किती वायर दिले? नाही साहेब, ती काय म्हणते ते किटकॅट ती.
वायर नाही.
किटकॅट नाही म्हणताय काका तुम्ही,
हा, किटकॅट.
हा, मग ते आहेच
फ्यूज नाही म्हणत नाही, फ्यूज आहे की.
फीज दिले की आम्हाला, पण त्यांचं मत काय किटकॅट
का नाही किटकॅट?
किटकॅट
घाला, ते आकडा आहे ते घालू नका.
तुम्ही पकडीने ते घालताय का नाही पिझा? त्या घालता का आम्हाला?
बरं ते आहे का कायद्यात तरतूद आहे का तशी किटकॅट नाही घालायची? बोलवा इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरला मिरजेच्या आणि सांगू द्या की काका तुमचं चुकीचं आहे, बिन किटकॅटचं चालतं. पाहिजे ना किटकॅट सुरक्षितच्या
आणि ते
तुमच्या सुरक्षिततेसाठी
दृष्टीने तुम्हाला.
80% आहे.
बघा, हे जीव कुणाचा जाणार आहे? आमचा जाणार आहे का तुमचा?
ह्यो जीव जाणार आहे ह्यांचा, वायरमनचा आणि त्यांचा.
ही चालतं का असं किटकॅट न घेता? एक दिवस नाही, तासभर लाईट चालणार नाही.
अहो ऐका, सांगतो आम्ही की नाही, जेवढं स्टाफ सांगतोय तेवढं आपण वरती पण कळवतोय आणि आपण सगळे चांगले नाही केलेतच रिपेअर आणि अहो आता 20 बॉक्स रिपेअर केले.
एक तास तुमचं ऑफिस चालणार नाही. कळवलं संपलं का तुमचं? कायद्यातली तरतूद काय? बघा, मी फिजत हात घातला मेला, त्याला कायद्यातली तरतूद आहे का नाही? कळवलं म्हणजे काय झालं? तुम्ही मला सांगा, विद्युत निरीक्षक इन्स्पेक्टर तुम्हाला परवानग्या देतो का परिपूर्ण असल्याशिवाय?
कळवलं म्हणजे रिपेअर म्हणून घेतलेत ना 20 बॉक्स.
बोला.